नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या GAURI Dish या मराठमोळा यूट्यूब चॅनलवरती. आणि आज आपण देवासमोर किंवा अंगणात काढण्यासाठी छोट्या कमी वेळेत आणि कमी जागेत होणाऱ्या रांगोळ्या बघूयात. तर मी इथे 3 ते 3 टिपके मारून घेतलेले आहे, सॉरी 3 ते 2. आणि हे बघा, अशी क्रॉस लाईन केल्या आणि त्यावरती एकदम सरळ साधी सोपी, कुणालाही सहज काढता येतील इतकी सोपी अशी रांगोळी फक्त गोल गोल आकार देऊन काढून घेतलेली आहे. किती सुंदर दिसते बघा. आणि त्यामध्ये आपल्या आवडीनुसार तुम्ही कुठलेही कलर भरू शकता. मी आता ऑरेंज आणि ग्रीन हे 2 कलर भरत आहे. बघा किती सुंदर रांगोळी आणि किती झटपट तयार झाली. अगदी एका मिनिटाच्या आधीच रांगोळी तयार झाली. त्याचप्रमाणे आता आपण दुसरी बघूया. हे बघा, 3 ते 2 ठिपके मी असे मांडून घेतलेले आहे आणि आपल्याला ना असं हाफ सर्कल काढायचा आहे, म्हणजे आपल्याला कुंडीचा आकार द्यायचा आहे. हे बघा किती छान दिसतंय नाही का. आणि तुम्ही रांगोळी बघू शकता, अशी झटपट पटापट अगदी एका मिनिटात तुम्ही अंगणामध्ये किंवा देवासमोर अशा रांगोळ्या नक्की काढा. खूप पटकन होतात आणि तुम्हाला किती सकाळी सकाळी सर्वांनाच, सर्व माझ्या मैत्रिणींना घाईच असते आणि अशा वेळी कुठली रांगोळी कोणती काढावी कुठली नाही रोजचाच प्रश्न पडतो. तर हे बघा, त्यासाठी मी 3 रांगोळ्या या व्हिडिओमध्ये दाखवत आहे, तर नक्की ट्राय करा. हे बघा, अशी छोटीशी आपली खाली कुंडी आणि त्यावरती असे फुलांचा आकार दिलेला आहे. तर मस्त फुलांची रांगोळी आपली अगदी एका मिनिटात तयार झालेली आहे आणि किती सुंदर दिसते हो की नाही मित्रांनो. तर नक्की झटपट पटापट या रांगोळ्या बघा आणि आपल्या अंगणात किंवा देवासमोर नक्की काढा. चला तर मैत्रिणींनो, बघता बघता आपल्या 2 रांगोळ्या झाल्या सुद्धा 2 मिनिटांमध्ये. आता आपण तिसरी रांगोळी बघूया. तर मी सारखेच टिपके मांडून घेतलेले आहे 3 ते 2 आणि या क्रॉसमध्ये अशा रेषा मारून घ्यायच्या आहे, जेणेकरून आपल्याला नवीन नवीन डिझाईन तुम्ही सुद्धा मनाने यापासून नवीन नवीन डिझाईन बनवू शकता. हे बघा किती सुंदर असे आपले 3 बेलाच्या पानासारखे आकार तयार झालेले आहेत आणि यावरती मी रेषा मारून घेतलेल्या आहे क्रॉसमध्ये. तुम्ही एक चेकसुद्धा कलरने भरू शकता, पण मग ते सकाळी सकाळी आपल्याला एवढा वेळ नसतो ना की आपण ते चेक्समध्ये कलर भरायचं, तर ते असं सुद्धा छान वाटतं पांढऱ्या रंगामध्ये. आणि आता आपल्या आवडीनुसार तुम्ही कलर भरायचे आहे.
हे बघा किती झटपट होणाऱ्या रांगोळ्या आहेत, खूपच फास्ट, अगदी कमी वेळेत. आणि जागा बघा किती थोडीशी लागते. तुम्ही फ्लॅटमध्ये राहत असाल तरीसुद्धा तुम्ही अगदी झटपट या रांगोळ्या दारासमोर काढू शकता आणि देवासमोर सुद्धा अगदी मन प्रसन्न करणाऱ्या झटपट पटापट. तर कशा वाटल्या मैत्रिणींनो तिन्ही रांगोळ्या नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा मैत्रिणींनो. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.